नमस्कार, स्वागत आहे तुमचं poonam's kitchenमध्ये. हे गुलाबजाम पाहताय ना किती छान आणि मस्त झालेले आहेत बघा. तर मी हे कोणत्याही प्रकारचा मैदा व खवा न वापरता बनवलेले गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम आहेत. तर आज आपण हे कसे बनवायचे ते पाहूया. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम बनवण्यासाठी मी इथं अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त मिल्क पावडर घेतलेली आहे. वजनी प्रमाणामध्ये हे 70 ते 80 ग्रॅम आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा घालायचा. खाण्याचा सोडा घातला की आता त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्यानंतर आता हे हाताने चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं मिक्स करून घेतलं की आता तुम्ही याच्यामध्ये थोडं थोडं दूध घालून हे पीठ चांगलं आपण मळून घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धी वाटी दूध वापरणार आहे. आपल्याला काही अर्धी वाटी दूध इथं लागणार नाही, याच्यातील थोडंसं दूध आपलं राहणार आहे. अगदी 1 ते 2 चमचे दूध आपलं इथं राहील. तर बघा थोडं थोडं दूध घालून मी असा गोळा बनवून घेतलेला आहे. तो आता आपण अर्धा तास भिजत ठेवायला बाजूला ठेवूया. बघा इथं 2 ते 3 चमचे आपलं दूध राहिलेलं आहे. आता तोपर्यंत पीठ भिजेपर्यंत आपण इथे पाक करून घेऊया. पाक करण्यासाठी मी इथं 2 वाटी पाणी घातलेलं आहे आणि त्याच वाटीने 2 वाटी साखर घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी वेलची पूड घालायची. वेलची पूड नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने वेलची सोलूनसुद्धा याच्यामध्ये घालू शकता किंवा थोडेसे अजून केसरचे धागेसुद्धा याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. आता बघा आपली पाकाला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण 5 मिनटं असाच पाक शिजून द्यायचा आहे. थोडासा चिकट झाला की आपला पाक तयार झाला आहे असं समजायचं. तर बघा आपला पाक इथे तयार झालेला आहे. तोपर्यंत पीठसुद्धा अर्धा तास चांगलं भिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे चांगलं असं मळून घेऊया हातानेच. राहिलेले 2 ते 3 चमचे दूध होतं ते थोडंसं घालायचं आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर बघा मी इथं पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे गुलाबजाम करण्यासाठी गोळे करून घेऊया. तर बघा मी अशा पद्धतीने याचे गोळे करून घेतलेले आहेत. गुलाबजाम तळण्यासाठी बघा मी इथं कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी इथं तूपसुद्धा वापरू शकता. आता हे केलेले गोळे आपण याच्यामध्ये घालायचे आणि चांगले हळूहळू हलक्या हाताने अगदी आपण हे तळून घ्यायचे एकदम सोनेरी रंगावरती. सतत आपल्याला हे हलवत गोळे चांगले तळून घ्यायचे. तर बघा किती छान आणि मस्त रंग आलेला आहे आपल्या गुलाबजामला. तर मी अशा पद्धतीने हे गुलाबजाम तळून घेतलेले आहेत. आता हे लगेचच आपण गरम गरम पाकामध्ये घालायचे. पाक थंड झाला असेल तर थोडासा गरम करून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये हे गोळे सोडा. तर अशाच पद्धतीने मी राहिलेल्या सर्व पिठाचे गुलाबजाम करून घेतलेले आहेत आणि ते पाकामध्ये घातलेले आहेत. आता आपण हे 4 ते 5 तास चांगले पाक मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया.
4 ते 5 तास झालेले आहेत बघा, गुलाबजाम आपले चांगले भिजलेले आहेत पाकामध्ये. आता बघा इथं मी तुम्हाला गुलाबजाम कट करून दाखवते, किती छान मस्त आतमध्ये पाकाचा मुरलेला आहे. तर बघा अगदी कमी साहित्यामध्ये मी हे गुलाबजाम तुम्हाला करून दाखवलेले आहेत. कोणत्याही प्रकारे मैदा किंवा खवा इथं मी वापरलेला नाही. अगदी घरातीलच गव्हाच्या पिठापासून आपण हे गुलाबजाम केलेले आहेत. तर बघा किती छान आणि मस्त गुलाबजाम झालेले. तर बघा योग्य प्रमाण घातलं की गुलाबजाम हे छान होतात गव्हाच्या पिठाचे सुद्धा. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.